सर्वांना नमस्कार. मी आपणापुढे प्रास्ताविक न करता आपणापुढे एक पोवाडा सादर करते आहे, झाशीची राणी. खूप लढी मर्दानी, वो तो झाशी वाली राणी थी. राणी लक्ष्मीचा धैर्य पाहुणी शौर्य, फिरंगी जणू दचकले, जागीच जसे थबकले. राणी लक्ष्मीचा धैर्य पाहुणी शौर्य, फिरंगी जणू दचकले, जागीच जसे थबकले. बुरुजाला घालुनी वेढा, बुरुजाला घालुनी वेढा, सरसावला मागे थोडा, पळविला गतीने घोडा हो जी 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 जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 जी. झाशीची राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, आ, आ, नाव गाजले त्रिभुवनी. झाशीची राणी लक्ष्मीबाई, नाव गाजले त्रिभुवनी. देह अर्पिला स्वातंत्र्याला, गाजे तलवार रणांगणी. म्हणू होती वयाने लहान, तिज स्वातंत्र्याची तहान, जगी कीर्ती थोर महान. भारतवासियांचा हो अभिमान. बुरुजाला घालूनी वेढा, बुरुजाला घालूनी वेढा, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी. बांधून पुत्र पाठीस, बांधून पुत्र पाठीस, आवळून गाठ ही छातीस, बांधून पुत्र पाठीस, आवळून गाठ छातीस. राणी मर्दानी झाशीची हो, शोभे वीरांगना मायभूमीस. सरसावला मागे थोडा, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी. शूरवीर घेऊनी रणांगणी हो, हो, शूरवीर घेऊनी रणांगणी, रोखून शत्रूवर तलवार, त्वेषाने भासे सिंहीण, घोड्यावर स्वार होऊन, धडकी भरे इंग्रजाशी, कापे दुश्मन थर थर. सरसावला मागे थोडा, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी. राणी मर्दानी झाशीची हो, शोभे चंद्रासम रोहिणी. राणी मर्दानी झाशीची, शोभे चंद्रासम रोहिणी. मायभूमीचे रक्षण करण्या अजरामर ही महाराणी. बुरुजाला घालुनी वेढा, बुरुजाला घालुनी वेढा, सरसावला मागे थोडा, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी. स्वातंत्र्याची देवी जणू ही लक्ष्मी अवतरे भुवरी. स्वातंत्र्याची देवी जणू ही लक्ष्मी अवतरे भुवरी. तळपती तलवार घेऊन हाती, झेले घाव ती तनुवरी. नव्हती पर्वा प्राणाची, आहुती बलिदानाची. बुरुजाला घातला वेढा, सरसावला मागे थोडा, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी, पळविला गतीने घोडा हो जी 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 र जी जी र जी जी जी. झाशीच्या महाराणीवर हो अखेर दुश्मनाने साधला डाव झाशीच्या महाराणीवर, अखेर दुश्मनाने साधला डाव. नव्हतं मनूच्या कधी ध्यानी मनी हो ठाव. रक्ताने देह भिजला, रक्ताने देह भिजला, आ कसा धरणीस तो टेकला. रक्ताने देह भिजला, कसा धरणीस तो टेकला. जागीच थबकला घोडा हो महाराणीचा गाते पोवाडा, महाराणीचा गाते पोवाडा. जागीच थबकला घोडा हो जी, जी जी रजी जी रजी जी जी राणीचा थबकला घोडा हो जी, जी जी रजी जी रजी जी जी. जागीच थबकला घोडा हो जी, जी जी रजी जी रजी जी जी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भारत माता की भारत माता की भारत माता की जय हिंद.
जय. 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 जय.
खूप सुंदर.